छप्पन्न महाराष्ट्र बटालियन Kolhapur ची एन सी सी कॅडेट सई संतोष काळे हिची दिल्ली इथं होणाऱ्या राष्ट्रीय थल सैनिक या शिबिरासाठी निवड झाली आहे. ती शिरोळची रहिवासी आहे. सई ही महाराष्ट्र निर्देशालयाकडून अखिल भारतीय नकाशा वाचन स्पर्धेत सहभागी होणार आहे. तिच्या निवडीबद्दल शिरोळ परिसरात तिचं अभिनंदन होत आहे. छप्पन्न महाराष्ट्र बटालियन Kolhapur ची एन सी सी कॅडेट सई संतोष काळे हिची दिल्ली इथं होणाऱ्या राष्ट्रीय थल सैनिक शिबिरासाठी निवड झाली आहे. यापूर्वी शिरोळच्या पद्माराजे विद्यालयात तिनं बेस्ट कॅडेटचा बहुमान तसंच गेल्या तीन महिन्यांपासून Kolhapur आतील एन सी सी भवनमध्ये सुरू असलेल्या शिबिरात रौप्य पदक, त्याचप्रमाणे मैदानी आणि लेखी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलाय. सई काळेच्या कामगिरीची दखल घेऊन तिची दिल्लीच्या राष्ट्रीय शिबिरासाठी निवड झाली आहे. ती जयसिंगपूर महाविद्यालयाची विद्यार्थिनी असून तिला छप्पन्न महाराष्ट्र बटालियन Kolhapur चे कमांडिंग ऑफिसर पुनीत गोगिया, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor S A Manjare, lieutenant S S Patil, Padmaraje विद्यालयाचे आनंद पुजारी आणि शिरोळचे नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांचं मार्गदर्शन लाभलंय. तिच्या निवडीबद्दल शिरोळ तालुक्यातून तिचं अभिनंदन होत आहे.